जागतिक महिला दिनानिमित्त कांचनवाडी येथील छत्रपती शाहू महाराज संस्था येथे इनरव्हील क्लब छत्रपती संभाजीनगरच्या वतीने कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन C S M S S वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर कानन अविनाश येळीकर यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी छत्रपती संभाजीनगर सहाय्यक परिवहन अधिकारी सविता शिवाजी पवार, वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, भरोसा सेल छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, सातारा पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक निर्मला राख, कॉन्स्टेबल गीता थोटे या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्यांचा सत्कार इनरव्हील क्लब छत्रपती संभाजीनगर अध्यक्ष विजया नानकर, सचिव मनीषा चिपळूणकर, प्रोजेक्ट मॅनेजर लता मुळे यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर कानन येळीकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा. ती एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलांसाठी झटत असते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावाच्या पाठीशी उभा असते. ती एक पत्नी आहे जिला आपल्या जोडीदाराच्या सुखदुःखाची चिंता असते आणि ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काहीही करण्याची जिद्द असते. यावेळी सविता पवार म्हणाल्या की प्रत्येक पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हात असतो आणि ही गोष्ट खरीच आहे. आई, बहीण, पत्नी, मैत्रीण किंवा सहकारी स्त्री आपल्या विविध भूमिकांमधून आपल्या आयुष्याला दिशा देत असते. यावेळी प्रवीणा यादव म्हणाल्या की पूर्वीच्या काळी स्त्रियांना केवळ चूल आणि मूल या मर्यादेत पाहिल्या जात असे, मात्र आजच्या काळात स्त्रिया कुटुंब सांभाळण्यासोबतच शिक्षण, व्यवसाय, संशोधन, प्रशासन अशा सर्वच क्षेत्रामध्ये स्वतःची ओळख निर्माण करत आहे. तसेच आरती जाधव म्हणाल्या की महिला त्या केवळ घराचे घरपण जपत नाहीत तर समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीत मोलाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे आजचा दिवस केवळ त्यांचा सन्मान करण्याचा नाही तर त्यांच्या योगदानाची जाणीव ठेवण्याचा आहे. तसेच यावेळी यावेळी लता मुळे यांनी आपल्या भाषणात मार्गदर्शन करताना सांगितले की स्त्री शक्तीचा पुरेपूर वापर करून एक चांगली व्यक्ती बनून आपण दाखवावे. आपले वाचन, लेखन इत्यादी छंद जोपासून नेहमी आनंदी राहा. कोणत्याही क्षेत्रात आपला चांगला ठसा उमटवा. आत्मनिर्भर बना. ईश्वराने दिलेल्या सुंदर स्त्री जन्माचा उपयोग करताना कधीच पंखातलं बळ कमी होऊ देऊ नका. थोर स्त्रियांचे विचार, चारित्र्य सदैव स्मरणात ठेवा. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर इनानाथ यांनी केले. यावेळी इनरव्हील क्लब छत्रपती संभाजीनगर सदस्या अंजली सावे, रुपल गुरसहानी, भावना मुळे, शिवानी लड्डा, उषा धामणे, वृषाली उपाध्ये, अलका मेहता, वर्षा पटेल, प्रतिभा धामणे, श्यामल भोगले, मंगल चव्हाण, रेखा केदारे, माधुरी अहिरराव, आशा भांड, चंदा धोंगडे, वसुंधरा पाटील, हिरा पेरे, छाया भोयर, उषा सूर्यवंशी, सुनीता बाजपेयी, स्वाती धूत, सुरेखा बांगड, मनोरमा मालपानी, डॉक्टर लता काळे, डॉक्टर जयश्री देशमुख आणि मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.